नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री Swami Samarth. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला खूप छान अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताईंच्या आयुष्यामध्ये खूप चढ उतार व्हायचे, खूप म्हणजे त्यांना म्हणजे स्वामींची ते सेवा काहीच करत नव्हत्या, पण त्यांची आई त्यांच्या सेवा करायच्या. आणि त्या ताईंच्या आयुष्यामध्ये जेव्हा अडचण सुरू झाली, जेव्हा लग्नाचं चाललेलं होतं, तेव्हा त्यांच्या आईने त्यांना स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ वाचायला दिला आणि त्यांच्या आयुष्यामध्ये अगणित असे बदल व्हायला लागले. आणि तेच अनुभव आज ताई आपल्यासोबत शेअर करत आहेत. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असतील, कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा ताईंचा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण अतिशय अंगावर शहारे येण्यासारखा अनुभव आहे या ताईंचा. कारण आजच्या जीवनामध्ये अशा घटना खूप घडतात आणि स्वामी त्यांना कसे बाहेर काढतात ते बघा. त्या ताई सांगतात की swamiseva काय असते मला काहीच माहिती नव्हतं. आणि जेव्हा मी माझ्या आईने मला स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ दिला होता तेव्हा मी रोज वाचायचे. पण एक दिवस मला इतकं म्हणजे नको नकोसं वाटलं, ते नको वाचायचं, आता हे वाचून तरी काय होणार आहे असं. मग मी तो रागारागाने बंद केला. तर त्याच्यानंतर मला लग्नासाठी एक स्थळ आलं. लग्नासाठी स्थळ आलं. समोरच्यांनी म्हणजे समोरच्या म्हणजे जी माणसं होती त्यांना मी पसंत होते, म्हणजे जे स्थळ त्या स्थळाने आम्हाला होकार दिला होता. पण माझं असं काहीच नव्हतं की चौकशी करावी किंवा काय, सगळं घरच्यांच्या मनाने चाललेलं होतं. पुढे जाऊन ते लग्नही झालं आणि लग्न झाल्यानंतर 5-6 महिने खूप चांगले गेले. आणि जेव्हा लग्नाची म्हणजे पहिलीच दिवाळी आली होती त्यांची, त्या ताईंची आणि त्यांच्या मिस्टरांची, म्हणजे त्यांच्या ताईंचा पहिला सण होता सासरचा लग्न झाल्यापासून, तेव्हा त्यांना समजलं की बाबा ही जी म्हणजे मुलगा जो आहे त्याचं जे शिक्षण सांगितलेलं होतं ते शिक्षणही खोटं होतं आणि त्यांनी जे म्हणजे पगार सांगितला होता तोही पगार खोटा होता. हे ताईंना जेव्हा समजलं तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली होती. म्हणजे त्यांना असं अपेक्षित नव्हतं की बाबा समोरचे व्यक्ती म्हणजे एवढ्या फसवणाऱ्या असतात म्हणून, कारण सांगताना ते एवढे विश्वासाने सांगत होते की अक्षरशः त्यांच्या बोलण्यामधून काहीच खोटेपणा जाणवत नव्हता. आणि त्या ताई सांगतात की माझ्या बाबतीत तर असं झालंच, पण त्याच्यानंतर मी काही दिवस ॲडजस्टही केलं. मग मी चांगली एज्युकेटेड होते, मी जॉबही करत होते, पण काही ह्याच्यामुळे मी मध्ये म्हणजे लग्नाच्या काही प्रॉब्लेम्समुळेच मी जॉब सोडलेला होता.
आणि त्या सासरच्या लोकांना मी जॉब केलेलाही आवडत नव्हता. पण नंतर अशी परिस्थिती मला समजल्यावर मग कुठेतरी विचार केला की आपणही आता जॉब सर्चिंगला लागायला पाहिजे. तर त्या ताई जॉब सर्च करायला लागल्या. त्यांना खूप चांगल्या कंपनीमध्ये एक जॉब लागला आणि त्या जॉब करायच्या, कारण अर्थातच त्यांना काही मुलं बाळं नव्हती, त्याच्यामुळे घरी बसून तरी काय करायचं. आणि नवऱ्याची परिस्थिती अशी म्हणजे सगळे फसवणुकीचेच दिवस. तर अशा याने त्या ताई जॉब करायला लागल्या आणि जॉब करत असताना काही दिवस 3-4 महिने गेले जॉबचे आणि त्यांना प्रेग्नन्सी राहिली. प्रेग्नन्सी राहिल्याच्या नंतर तरीही त्यांनी जॉब कंटिन्यू केला. पण म्हणजे जेवढं जसं जमेल ना तसं त्यांनी प्रेग्नन्सीमध्ये पण जॉब केला आणि त्याच्यानंतर त्या डिलेवरीला गेल्या. तर डिलेवरीला गेल्याच्या नंतर जेव्हा त्यांची डिलेवरीची वेळ आलेली होती तेव्हा त्या बाळाला म्हणजे इतकं चेकअप जेव्हा केलं तेव्हा असं समजलं की त्या बाळाला गळ्याच्या साईडने ती नाळ अडकलेली होती. आणि ताई मेडिकल साईडच्या असल्यामुळे त्यांना रिपोर्ट लगेच समजून यायचे आणि तिला त्या बाळाला गाठसुद्धा होती. हे ताईला जेव्हा रिपोर्ट वाचले तेव्हा समजलं. पण त्या म्हणजे घरातल्या कुठल्याच लोकांनी ताईंना सांगितलं नव्हतं, कारण डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं, पण त्यांनी घरातल्या लोकांनी ताईला सांगितलं नव्हतं. अर्थातच जेव्हा असं आपण त्या व्यक्तीला सांगू तेव्हा ती व्यक्ती खचून गेल्याशिवाय राहत नाही, म्हणून त्या व्यक्तीला सांगितलंच नाही. पण ताई एज्युकेटेड होत्या, मेडिकल साईडच्या होत्या, त्याच्यामुळे त्यांना रिपोर्ट्स वगैरे क्लिअर वाचायला यायचे आणि समजायचं सुद्धा ते. मग त्यांना समजल्याच्या नंतर त्यांना खूप इतकं वाईट वाटलं, इतकं वाईट वाटलं, त्या खूप रडल्या आणि त्यांनी त्यांच्या मिस्टरांना म्हणलं की तुम्ही माझ्यापासून हे का लपवून ठेवलं आहे, तुम्ही म्हणजे मला का सांगितलं नाही. पण जेव्हा त्यांना समजलं तेव्हा कुठेतरी आपल्या स्वामींची त्यांना आठवण यायला लागली की बाबा जेव्हा मी लग्नाच्या अगोदर स्वामींचा एकदा स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ वाचला होता आणि तसंच जर मी आत्ता केलं तर त्या ताईंच्या मनात आलं आणि ताईंनी नामस्मरण सुरू केलं, स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे पारायण सुरू केले. म्हणजे आणि तिथून पुढे त्यांच्या आयुष्यामध्ये इतके छान बदल व्हायला लागले ना, त्या ताई सांगतात की त्या संकटातून तर मी वाचलेच, म्हणजे डिलेव्हरीच्या. आज माझी मुलगी 7 वर्षाची आहे. इतकं म्हणजे ते दिवस जरी आठवले तरी माझ्या अंगावरती काटा येतो, इतकी भयंकर परिस्थिती होती. आणि तुम्ही विचार करा, तुम्ही पण एक स्त्री आहात, जेव्हा एखाद्यावर अशी वेळ येते तेव्हा त्या परिस्थितीतून कसं बाहेर पडावं काहीच मार्ग मिळत नाही. त्या ताई सांगतात की अशा वेळेस आपल्याला खरंच देवाची आठवण येते आणि आपण देवासमोर हात पसरतो, कारण आपल्या पुढे कोणताच मार्ग राहिलेला नसतो, पूर्ण प्रयत्न संपलेले असतात आणि दिसतो तो फक्त आणि फक्त स्वामींचा मार्ग, स्वामींची सेवा.
त्यावेळेस मला सेवा काय असते काहीच माहिती नव्हतं, पण जिथे कुठे मी जाईल तिथे मला स्वामी भक्त भेटत जायचे आणि त्यांच्याकडून हळूहळू हळूहळू करता मला स्वामींची सेवा माहिती गेली. ते स्वामी भक्त फक्त म्हणायचे की तू नामस्मरण कर, श्री स्वामी समर्थ म्हण, तारक मंत्र म्हण. तारक मंत्र काय असतो ते सुद्धा माहीत नव्हतं, पण जसजसे मी स्वामी सेवेत स्वामी भक्तांसोबत जोडले गेले तसतसं मला स्वामी सेवा समजत गेल्या. आणि तिथून पुढे मनामध्ये एक अपेक्षा होती की आपलं स्वतःचं घर असावं, पण घरात आधीच असे प्रॉब्लेम चालू होते. एकीकडे नवऱ्याचा जॉबही सेक्युअर नव्हता आणि त्यात माझाही सोडलेला होता, प्रेग्नन्सी म्हणजे डिलिव्हरी झालेली होती आणि घरातले सासू सासरे जे होते ते पण खूप त्रास द्यायचे. म्हणजे असं टोचून बोलणं किंवा सतत टॉर्चर करणं ह्या गोष्टी माझ्या बाबतीमध्ये खूप घडायच्या. तुम्ही विचार करा, जर आपल्याला करिअरही पाहिजे, घरातलं म्हणजे संसारही पाहिजे, तेव्हा घरातल्या सासू सासऱ्यांचा म्हणा किंवा घरातल्या कुठल्याही व्यक्तीचा सपोर्ट असणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा त्यांचा सपोर्ट असेल ना तेव्हाच आपण करिअरवर फोकस करू शकतो, नाहीतर आपण दिवसभर काम करायचं आणि रात्री आलं की घरामध्ये किरकिर चालायची. असं म्हटलं तर आपल्या करिअरवर सुद्धा लक्ष लागत नाही. आणि त्या ताईंचं तसंच झालं. मग त्यांनी आणि त्यांच्या मिस्टरांनी सेपरेट राहायचं ठरवलं की कुठेतरी एक फ्लॅट घ्यायचा आणि तिथे राहायचं. तर त्यांच्या मिस्टरांना ताईंचे विचार पटायचे की बाबा म्हणजे त्यांनाही कळून चुकलं होतं की आपले आईवडील म्हणजे आपल्या बायकोला त्रास देत आहेत म्हणून, आणि ती सुद्धा खूप म्हणजे कष्ट करते, ॲडजस्ट करते, तरीसुद्धा तिला त्रास देत आहेत. तर त्यांनी पण होकार दिला की आपण फ्लॅट घेऊ म्हणून. त्यांनी फ्लॅट घ्यायचं ठरवलं, त्यांनी फ्लॅटही घेतला. त्यात त्यांना त्या 6 महिने तर झाले होते त्यांना ऑलरेडी एका जॉबवरती. त्याच्यानंतर त्या म्हणजे ते जॉब करता करता त्यांनी दुसरीकडे सुद्धा इंटरव्ह्यूज वगैरे दिलेले होते आणि अशामध्येच त्यांना एका जॉबची म्हणजे अपॉर्च्युनिटी आली होती आणि ती लांबची होती, हैदराबादची होती, पण त्यांचा जॉब हा डबल पेमेंटचा होता, सेक्युअर होता आणि मेन म्हणजे तो वर्क फ्रॉम होम होता. आणि इतकं छान झालं ना तो जॉब असल्यामुळे आणि मिस्टरांनाही खूप चांगल्या कंपनीतून ऑफर यायला लागल्या. अशा पद्धतीने ते दोघंही जॉब करायला लागले आणि त्यांनी स्वतःचं घर घ्यायचं ठरवलं. आज त्यांच्या जवळजवळ 70 ते 75 लाखाचं घर आहे आणि ते फक्त स्वामींच्या कृपेमुळे शक्य झालं. जेव्हा मला माझी आई सांगायची की तू स्वामी सेवा कर किंवा स्वामींचं फक्त नामस्मरण तरी करत जा, तेव्हा मी खूप इग्नोर करायचे. मी म्हणायचे काही खरं नाही आहे फक्त. पण जेव्हा आपण स्वतः अनुभवतो ना तेव्हा आपल्याला समजतं की खरंच स्वामी आहेत आणि आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये स्वामींचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं आहे.
तर त्या ताई सांगतात की तिथून पुढे आमच्या आयुष्यामध्ये खूप म्हणजे खूप बदल होत गेले. आणि अशातच एक कोरोना, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की 20मध्ये कोरोना आला, तर त्या कोरोनामध्ये त्यांचे सासू सासरे गेले. तर तेव्हा swamiseva काय असते जास्त माहिती नसल्यामुळे त्यांनी कोरोनामध्ये त्यांना वाचवण्यासाठी swamiseva केली नाही. जर swamiseva जास्त माहिती असती तर कदाचित त्या swamiseva करूनही वाचले असते. पण ते दोघं तर गेले, सासू सासऱ्यांना वाचू शकले नाही, ते तर कोरोनामध्ये गमावले. त्याच्यानंतर राहिले ते सगळा भार, सगळ्या जबाबदाऱ्या आमच्या दोघांवरती. आता घर सांभाळायचं, सगळ्या मागच्या गोष्टी म्हणजे घर सांभाळायचं, त्याच्यानंतर करिअर सांभाळायचं, सगळ्या गोष्टींना तोंड द्यायचे. आपण म्हणतो ना नेहमी, घरात जर म्हणजे वयस्कर व्यक्ती असू द्या, भले ती त्रास देणारी असू द्या, पण एक आधार वाटतो कुठेतरी. त्यांना पण जाणून जातं की बाबा आता आपण म्हणजे पूर्णपणे थकलेलो आहोत, आता आपण त्रास द्यायचं बंद करावं. त्यांनाही लाज वाटतेच ना की आपण कुठपर्यंत यांना त्रास द्यावा म्हणून. पण जेव्हा ती व्यक्ती घरातच नसेल, एखादी वयस्कर व्यक्ती जर आपल्या घरातच नसेल तर खरंच खूप म्हणजे त्या घराला असं काही शोभाच नसल्यासारखं वाटतं. तसंच त्या ताईंचं झालं. तर ताई सांगतात की तिथून पुढे सगळ्या जबाबदाऱ्या आम्ही दोघांवर घेतल्या, पण स्वामींच्या कृपेने सगळं व्यवस्थित होत गेलं. म्हणजे वृद्धस्थ असं त्यांच्या घरी एक बाबा आले होते. त्यांनी त्या ताईंना सांगितलं की बाबा आता तुझं जे घर आहे ते एक दिवाळीपर्यंतच होणार आहे. आणि दिवाळीपर्यंत होण्यासाठी त्या ताईंनी म्हणजे त्यांना माहीत होतं की दिवाळीपर्यंत आता काही कंप्लीट होणार नाही म्हणून, कारण त्या घराचं काम भरपूर राहिलेलं होतं. तर त्या ताई सांगतात की ते बाबा बोलले की कसल्या परिस्थितीत तुझं घर होईल म्हणून, तू नको काळजी करू. तर त्या ताईंनी त्यांच्यावरती विश्वास ठेवला, हो बाबा तुम्ही सांगताय ना तर होईलच म्हणून. आणि अगदी खरंच त्या बाबांनी बोलावं आणि ती गोष्ट खरी निघावी, तसंच झालं. ते घर दिवाळीतच पूर्ण झालं. इतकं म्हणजे त्याच्यानंतर इतके अनुभव यायला लागले ना, मग तेव्हा जेव्हा घर पूर्ण झालं तेव्हा त्या बाबांनी सांगितलेले शब्द आठवले आणि कुठेतरी मनामध्ये क्लिक झालं की बाबा नाही, हे स्वामींनीच आपल्याला संकेत दिलेले होते, स्वामीच आपल्याशी बोलत होते आणि ते दुसऱ्या रूपामध्ये येऊन आपल्याला त्यांनी जागृत केलेलं होतं, असे संकेत आपल्याला ते देत होते. पण मी किती मूर्ख म्हणावं लागेल की मला स्वामींचे संकेत ओळखायला येत नव्हते. स्वामी आपल्याला कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये येऊन सावध करत असतात, पण आपल्याला ते संकेत ओळखता येत नाहीत. तर त्या ताई सांगतात की घरही झालं, मुलगीही चांगली व्यवस्थित सुखरूप आहे, जॉबही सेक्युअर आहे, पण राहिला तो प्रश्न फक्त सासू सासऱ्यांचा, ते कोरोनामध्ये गेले. पण वेळ प्रत्येकाची असते मृत्यूची, पण वेळ म्हणजे अशा टायमिंगला नको की ज्यांना पुढे आधार राहिला नाही पाहिजे. पण जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं असं म्हणतात. तर त्या ताई सांगतात की अशा पद्धतीने मला स्वामींनी खूप प्रकारे प्रचिती दिली आणि आज मी स्वामींच्या सेवेत आहे. स्वामींची जमेल तशी सेवा करते, स्वामींचं नामस्मरण करते, स्वामींचा तारक मंत्र म्हणते, स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय वाचते. म्हणजे ह्या ज्या बेसिक सेवा आहेत ना, ह्या तर आपण केल्याच पाहिजे. त्याच्यानंतरच आपण संकल्पयुक्त सेवा करू शकतो आणि त्याच्यानंतरच आपले अनुभव आपल्याला अनुभव यायला लागतात. असं आहे, जेव्हा आपल्या प्रारब्धाचे भोग संपतात, मग ते वाईट प्रारब्ध असो किंवा चांगले प्रारब्ध असो, जेव्हा ते पूर्वसंचित जे कर्म असतं आपलं वाईट कर्म, ते जेव्हा संपतं तेव्हाच आपल्याला वर्तमानात हा चांगल्या गोष्टी अनुभवायला मिळतात आणि तेव्हाच आपली इच्छाही पूर्ण मिळते, तेव्हाच चांगलं फळ मिळतं. आपण म्हणतो की आपण खूप स्वामी सेवा करतो, मग आपल्याला अनुभव काय येत नाही. पण तुम्हाला माहिती का तुम्ही मागच्या जन्मी काय वाईट कर्म केलेले आहेत ते. तुमच्या हातून काही वाईट कर्म झालेली असतील तर तुम्हाला या आत्ताच्या म्हणतात ना चालू काळामध्ये सुद्धा तुम्हाला लवकर फळ मिळणार नाही, कारण जोपर्यंत तुमचे प्रारब्धाचे भोग संपत नाहीत तोपर्यंत तुम्हाला चांगलं म्हणजे चांगल्या गोष्टी घडू शकत नाहीत. हां, भले इथे तुम्ही म्हणजे असं नका म्हणू की मी swamiseva मग करतच नाही, कुठे काय चांगलं होणार आहे, असं नाही. तुमचे जर 100 कर्म वाईट असतील तर एक एक कर्म संपायला तुम्हाला किती swamiseva करावी लागेल हे तुम्ही विचार करा. तेव्हा तुमच्या त्या प्रारब्धाचे जे काही वाईट कर्म आहेत त्या प्रारब्धाची तीव्रता खूप प्रमाणात कमी होते. तर अशा पद्धतीने स्वामी आपल्याला कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये येऊन अनुभव देतातच. तर या ताईंचा खरंच खूप छान अनुभव होता, अंगावर शहारे आणण्यासारखा हा अनुभव होता आणि त्या ताईंना स्वामींनी खरंच खूप चांगल्या प्रचिती दिलेल्या आहेत. त्यामुळे सगळ्यांनी सर्व स्वामी भक्तांना एकच सांगणं आहे की तुम्ही स्वामींना म्हणजे कधीच म्हणू नका की मी सेवा करते आणि मला अनुभव कसा काही येत नाही. तुम्ही फक्त तुमचं काम काय आहे की सेवा करणं. तुम्ही सेवा करा, मेवा द्यायचं काम स्वामींचं आहे, ते कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये तुम्हाला परत करणारच आहेत. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth. धन्यवाद.